नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पुणे आवक आली आहे अडतीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती. हिंगोली आवक आली आहे चारशे तीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती. अमरावती आवक आली चारशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर चार हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पंच्याहत्तर रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती. मुंबई आवक आली चारशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हरभरा. आवक आली बत्तीस क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे लोकल हरभरा.